अनेक वर्षांपासून रखडलेल्या निळवंडे प्रकल्पासाठी बावीसशे बत्तीस कोटींचा निधी मंजूर केल्याचं केंद्र सरकारनं उच्च न्यायालयासमोर पत्र दिलंय. अकोलेतील बंद कामाच्या कारवाईबाबत सात दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्र सादर करा असे आदेश न्यायालयानं जिल्हाधिकाऱ्यांना दिले. सदरचं सविस्तर वृत्त असं की निळवंडे कालवा कृती समितीनं मोठा पाठपुरावा करून या प्रकल्पाच्या कालव्यांसाठी केंद्र सरकारकडून निधी मिळावा यासाठी केंद्रीय जल आयोग आणि राज्याच्या जलसंपदा विभाग, उच्च न्यायालय यांच्याकडून सतरा मान्यता मिळवून निधी मिळवण्याचा मार्ग मोकळा केला होता. तरीही सरकार निधी देण्यासाठी प्रतिज्ञापत्र देण्यास टाळाटाळ करीत होते. याबाबत निळवंडे कालवा कृती समितीचे कार्यकर्ते विक्रांत काले आणि नानासाहेब जवरे यांनी कालव्यांना निधी मिळवण्यासाठी आणि अकोले तालुक्यातील आमदार वैभव पिचड यांनी अवैधरित्या बंद केलेले कालव्यांचे काम सुरू करण्यासाठी औरंगाबाद खंडपीठाचे लक्ष वेधले होते. राज्याच्या जलसंपदा विभागाकडे गत दहा महिन्यांपासून सुमारे दोनशे पस्तीस कोटींपेक्षा जास्त निधी शिल्लक असताना शून्य किलोमीटर ते अठ्ठावीस यामधील काम चालू करण्यात जलसंपदा विभाग उत्तर नगर जिल्ह्यातील राजकीय नेत्यांच्या दबावातून चालढकल करीत होते. त्यामुळे प्रस्तावित लाभक्षेत्रातील नगर नाशिक जिल्ह्यातील दुष्काळी एकशे ब्याऐंशी गावातील शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष धुमसत होता. या निधीतून केवळ अकोले तालुक्यातील ही खडकाळ भागातील कामं तातडीनं करावे अशी मागणी निळवंडे कालवा कृती समितीनं जलसंपदा विभागाकडे वारंवार केली होती. मात्र अकोले तालुक्यातील आमदार वैभव पिचड मात्र भूसंपादनाचा बनाव करून असंबद्ध लोकांना हाताशी धरून अतार्किक मागण्या करून आगामी निवडणुकीचं राजकारण करून दुष्काळी एकशे ब्याऐंशी गावांना वेठीस धरत होते. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती एस एस शिंदे आणि आर जी अवचट यांच्यासमोर अठरा फेब्रुवारी रोजी सुनावणी झाली होती. त्यावेळी प्रतिज्ञापत्रासाठी जलसंपदानं दहा दिवसांची मुदत वाढवून घेतली होती. काल त्याबाबत न्यायालयासमोर सुनावणी झाली असता त्यात केंद्र सरकारचे वकील संजीव देशपांडे यांनी न्यायालयासमोर दाखल केलेल्या पत्रात पंतप्रधान सिंचन योजनेच्या कामकाजाचे इतिवृत्त सादर केले असून त्यात निळवंडे प्रकल्पासाठी बावीसशे बत्तीस पूर्णांक बासष्ट कोटी रुपये मंजूर केल्याचं सांगितलं असून सदरचं काम चार ते पाच वर्षात पूर्ण करावायचं असल्याचं राज्य सरकारला स्पष्ट बजावलंय. त्यामुळे कालवा कृती समितीच्या महत्त्वपूर्ण लढ्याला एकतर्फी यश मिळालं असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान गोदावरी खोरे महामंडळानं काल प्रतिज्ञापत्र दाखल करून अकोले तालुक्यातील बंद केलेल्या कालव्यांचे काम चालू करण्यासाठी जलसंपदा राज्यमंत्र्यांनी तेवीस जानेवारी रोजी नाशिक येथे बैठक घेऊन काम चालू करण्याचे आदेश दिले होते. तथापि जिल्हाधिकारी आणि जलसंपदा विभागानं त्याकडे दुर्लक्ष केलं असल्याकडे निळवंडे कालवा कृती समितीचे वकील अजित काळे यांनी उच्च न्यायालयाचे लक्ष वेधले. त्यावर न्यायालयानं नगरचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांना त्यांनी हे काम चालू करण्यासाठी काय पावले उचलली याबाबत विचारणा राज्य सरकारचे वकील अमरजीत सिंग गिरासे यांना विचारणा केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सात दिवसांच्या आत याबाबत प्रतिज्ञापत्र दाखल करावे, अन्यथा जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः न्यायालयात उपस्थित राहावे असे आदेश दिलेत. या सुनावणीस निळवंडे कालवा कृती समितीचे कार्यकर्ते नानासाहेब जवरे, कार्याध्यक्ष मच्छिंद्र दिघे, उपाध्यक्ष संजय गुंजाळ, माजी उपाध्यक्ष गंगाधर रहाणे, रमेश दिघे, नानासाहेब गाढवे, विठ्ठलराव पोकळे, सोन्याबापू उरे आदींसह बहुसंख्येनं शेतकरी हजर होते. Bureau report, S N media, Aurangabad.